खाली ठेव, खाली ठेव बकेट. आल्यावर thank you. कोण आलं लाईव्ह मध्ये? कसा लागला तुला? लाईक तुमचे सिद्धेश अभंगे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बोला कशा, सांगा लवकर. जेवण झालं का? ओ आतापर्यंत राहिलं का जेवण? जेवण खावण झालं, आता संध्याकाळचं जेवण येणार तरी. झालं झालं, दुपारी एक वाजता जेवण खावण झालं माझं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण खावण झालं की नाही हो?